आज अ, Guru Purnima. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण आपल्या गुरुची पूजन करते आणि गुरुदक्षिणा काही देते. तो कोपरा या ठिकाणचे सुप्रसिद्ध असणारे प्रशांत दखणे गुरुजी याच्या आज म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त खास कार्यक्रमाचं आयोजन कोपरा या गावात केलं गेलं. त्यानिमित्त म्हणजे प्रशांत दादा जे आहेत आमचे दखणे, याले मानणारा लय मोठा वर्ग आहे. ते विविध प्रकारचे उपाय सांगतात की बुवा अं, कोणाला काही अडचण असेल तर ती अडचण कशी द दूर करायची, अं, मनोभावी देवाची कशी पूजा करायची, यासाठी प्रशांत दादाच्या माध्यमातून म्हणजे ते महाराज आहेत, त्यानं सांगितलेले उपाय मानणारा लय मोठा वर्ग असल्याच्यानं गुरुपौर्णिमेनिमित्त खास कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. <clears throat> लय मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर प्रत्येकाची अशी इच्छा होती की बा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरुले काय द्या. हे गुरु म्हणजे आधुनिक प्रकारचे गुरु आहेत, हे काही फार असे पुरातन गुरु नाही आहेत, हे असे आधुनिक गुरु आहेत. आणि त्यानिमित्त गुरुपौर्णिमेनिमित्त खास असा कार्यक्रम, तो म्हणजे खास असा कार्यक्रम आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवला झाला. या ठिकाणी विशिष्ट पूर्ण असे सर्व डॉक्टर लोक वगैरे आले होते. अ, देशमुख सर होते, त्यानंतर त्या मॅडम होत्या आयोजक. आणि या माध्यमातून जे गरजू लोक आहेत या गरजू लोकांची त्या ठिकाणी रोगनिदान शिबिर करून जेले समजा गरज आहे बुवा त्याच्यासाठी पुढील उपचारासाठी त्याची बी व्यवस्था करण्यात आली. अशा अ, प्र- प्रशांत दखणे गुरुजी याच्या आज खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याचे आयोजक जे होते ते योगेश भाऊ जंजाळ होते. पाहू कार्यक्रम कसा आहे तो. तर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल, हे जे डॉक्टर आहेत हे सुप्रसिद्ध डॉक्टर देशमुख सर आहेत, आर्थोपेडिकल आहेत. और हड्डीचं काम जर म्हटलं तर जे बेकारच काम आहे ना, तर त्यासाठी सुप्रसिद्ध असे डॉक्टर साहेब देशमुख साहेब बी आजच्या या रोगनिदान शिबिरात उपस्थित राहून रोगीले मोफत सेवा देत आहेत.
तर माझ्यासोबत सुप्रसिद्ध डॉक्टर देशमुख सर आहेत. देशमुख सर हड्डीचे खास स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. सर, जवान जवान पोट्टेचे कंबळके दुखून राहिले, मणके पाटान काय काय हे नेमकं कोण होऊन राहिलं तर सांगा ना जरा सर.
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी डॉक्टर धनंजय देशमुख, मी आर्थ्रोस्कोपी आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे. मी Sunshine super speciality hospital Amravati Farshi stop येथे कार्यरत आहे. आता राहिला प्रश्न यांच्या राहिला प्रश्न यांच्या प्रश्नाचा की तरुण मुलांना हा आजार का होतो, याचं कारण आहे lifestyle changes. Lifestyle changes म्हणजे आपण जितका वेळ मोबाईलवर किंवा टी व्हीवर पाहण्यामध्ये देत आहे त्यापेक्षा पन्नास टक्के वेळ जर आपण व्यायामामध्ये दिला, पोझिशनिंग जसं आता पहा मी जसं बसलेलो आहे, बसण्याची पोझिशन चुकीची आहे. मी जर सरळ बसलो, नियमित व्यायाम केला, आहारावर नियंत्रण ठेवलं तर निश्चितपणे आपण ह्या कंबरदुखीपासनं आपल्याला फ्रीडम मिळू शकतो.
तर सर नेमकं अजून काय होऊन राहिलं हे तर आता सारे अगदी मी घरी गेले दोन तास जरा मोबाईलच पाहत बसतो. तर इतकं असूनही आजकाल जर पाहिलं चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाच्या पोट्टेचे राजीव हाडं ठिसळून राहील ना, हे तर लाईफस्टाईल नाही ना. मग याच्या मागं अजून काय आपल्या खाया प्यात काही चुकीच चाललं काय?
हे पहा, हे पहा, लक्षात ठेवा, बरोबर आहे, एकदम व्यवस्थित प्रश्न विचारला तुम्ही. शेवटी शरीर आहे, जसं आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकतो, जसं आपण गाडीमध्ये डिझेल टाकतो, तसं आपल्या शरीरामध्ये आपण काय टाकतो आहोत हे तेवढंच महत्वाचं आहे. जसं आपण म्हणतो जंक फूड, जंक फूड म्हणजे काय, जे आपण घराच्या बाहेर खातो, ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त आहे, कशा प्रकारे तयार होतं, कोणत्या सामानापासून तयार होतं याची आपल्याला कल्पना नसते. म्हणून शक्यतोवर जितकं जमेल तेवढं सर्वांनी घरचं जेवण जेवावं. आहार जो आहे तो आहार नियमित वेळेवर घ्यावा, नियमित व्यायाम करावा. ह्या सर्व गोष्टी करूनही जर तुम्हाला फरक पडत नसेल तर निश्चितपणे तज्ज्ञ डॉक्टरकडे जाऊन त्या आजाराचं निदान करणे आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट करणे अत्यंत महत्वाचं आहे.
तर माझ्यासोबत या कार्यक्रमाचे जे धुरकरी आहेत आमचे संदीप दादा बोरे आहेत. संदीप दादा, आज तर जो Guru Purnima कार्यक्रम आहे ना, अखाडे जर म्हटले तर घरीच तर कामं राहतात. तुम्ही आजचा हा कार्यक्रम कसा काय आयोजित केला सांगा ना जरा मला.
अ, दरसालप्रमाणे या वर्षी जसं गोरगरीब शेतकरी मजूर वर्ग आणि यांच्यासाठी थोडा काही असं ग- काहीतरी असं नवीन उप उपक्रम करा म्हणून आम्ही जसं यावर्षी हे शिबिर ठेवण्यात आलं आहे. या शिबिराचं माध्यम असं आहे की बा जे आपले शेतकरी मजूर मजूर वर्ग आहे यांच्यासाठी एक हे थोडीशी सेवा म्हणून आम्ही आमच्या परीनं एक प्रयत्न केलेला आहे. कारण आज तुम्हाला माहीत आहे, आज सर्व शेतकरी झाले, मजूर वर्ग झाले, खूप हालाकी हालाकी कंडिशन आहे आणि एक तर मजुरी खूप जास्त वाढली नाही, काही नाही.
हलाखीची कंडिशन आहे.
त्यामुळे कसं आहे, एक एक सेवा म्हणून हे एक आपले दखने महाराज आणि योगेश मामा जवंजाळ यांच्या माध्यमातून आम्ही हे एक उपक्रम राबवण्याचा एक प्रयत्न केला आणि एक रुग्णसेवक म्हणून आम्ही एक एक सहभाग म्हणून काही कार्यक्रम करण्याचा प्रयत्न.
बरं, मला एक सांगा, आता मी तर पाहिलं बाबा लय मोठे डॉक्टर आले, डॉक्टर कोणत्या कोणत्या प्रकारचे डॉक्टर आहेत ते सांगा ना जरा सर.
याच्यामध्ये एक हृदयविकार, थायरॉईड, मधुमेह, अ, अर्थ अर्थतज्ञ, अर्थतज्ञ, पाच सहा प्रकारचे डॉक्टर आहे इथं. जे बाहेर जर गेलो तर दोनशे तीनशे रुपये फी आहे आणि हजार दोन हजार रुपयाचे औषध होते. इथं आपलं सर्व फी पण नाही आणि औषध पण फ्रीमध्ये आहे इथं.